मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील प्रमुख आरोपी असलेल्या तीन जणांना पोलिसांनी पकडण्यात अपयश आलं आहे. मागील अनेक दिवसापासून हे आरोपी फरार आहेत, परंतु पोलीस प्रशासन त्यांना अद्यापही अटक करू शकलं नाही. यांच्या विरोधामध्ये रयत क्रांती संघटना आक्रमक झाली असून त्यांनी परभणी येथे चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या प्रकरणातील आरोपींना पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेऊन कडक शासन करावं, अशी मागणी त्यांनी एका निवेदनाद्वारे प्रशासनाकडे केली आहे. अन्यथा रयत क्रांती संघटना चक्काजाम आंदोलन करेल, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोषभाया देशमुख यांच्या हत्येला आज 26-27 दिवस होऊन प्रमुख आरोपी, जे मुख्य आरोपी घुले हे अजूनही फरार आहेत. तर माझी या निवेदनामार्फत सरकारला अशी विनंती आहे की सरकारने जे मुख्य तीन आरोपी फरार आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करावे, अन्यथा रयत क्रांती संघटनेकडून परभणी येथे चक्काजाम आंदोलन करण्यात येईल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.